लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 25 नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता वसुंधरा रम्याला म्हणते की काय गं, ती सुनीता बोलेल ना आपल्यासोबत? तर लगेच रम्या म्हणते, अगं आई, माणसांना बोलतं करण्यात एक्सपर्ट होता पण तू नको काळजी करू, चल आपण जाऊ. वसुंधरा म्हणते, त्या कॅफेचं नाव काय म्हणालीस तू? रम्या म्हणते, कॅफे तक्ष बांद्रा. तर वसुंधरा म्हणते, चलो बांद्रा. आणि त्या दोघी जातात सुनीताच्या कॅफेमध्ये. नंतर काव्या परीक्षेला चालली जात असताना नंदिनी तिला थांबवत म्हणते, काव्या थांब. काव्या म्हणते, काय गं ताई, काय झालं? तर नंदिनी म्हणते, अगं तुझा घाम पुसायला मी होते, पण आता परीक्षेत घाम आला तर, म्हणून हा रुमाल तुझ्याजवळ ठेव. आणि नंदिनी तो रुमाल काव्याला देते, जो काव्याने जीवाला दिलेला असतो. आणि तिथे पार्थसुद्धा असतो. आता काव्याला आठवतं की तिने हा रुमाल जीवाला दिलेला असतो, त्यावर जे आणि के हे इनिशियल्स असतात. काव्याचा चेहरा पडतो तो रुमाल पाहून आणि ही गोष्ट पार्थ आणि नंदिनी नोटीस करतात. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.